दिंडोरी लोकसभेचे खासदार वंचितच्याच मालतीताई ढोमसे. दिंडोरी लोकसभा निवडणूक 2024च्या वंचित बहुजन आघाडीच्या अधिकृत उमेदवार मालतीताई ढोमसे यांचे येवला येथे आगमन होताच त्यांनी शहरातील मुक्तिभूमी येथे अभिवादन केले. यावेळी वंचित बहुजन आघाडी येवला तालुक्याच्या वतीने त्यांचं जंगी स्वागत करण्यात आलं. यापूर्वी सत्ताधाऱ्यांनी दिंडोरी भागातीलच उमेदवार देऊन निवडून आणला, परंतु यावेळी प्रथमच दिंडोरीत लोकसभेच्या पूर्व भागातील आदिवासींची लेक व मराठ्यांची सून वंचित बहुजन आघाडीच्या माध्यमातून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांच्या पाठबळाने सर्वसामान्य कुटुंबातील व्यक्तीला वंचितच्या पाठिंब्याने दिंडोरी लोकसभेचे खासदार होण्याची ताकद सर्वसामान्य जनमानसात असल्याचे यावेळी बोलताना मालतीताई ढोमसे यांनी सांगितले. मालतीताई थविल ढोमसे या आदिवासी समाजाच्या असून शंकर ढोमसे हे त्यांचे पती मराठा समाजाचे असल्याने आदिवासी व मराठा समाजाबरोबरच वंचित बहुजन आघाडी तसेच बौद्ध समाजाची मते मिळाल्यास दिंडोरी लोकसभेचे खासदार हा वंचितचाच निवडून येणार असं यावेळी मालतीताई ढोमसे यांनी सांगितले. यावेळी वंचित बहुजन आघाडीचे युवक प्रदेश सदस्य चेतनभाऊ गांगुर्डे, येवला तालुका महिला आघाडीच्या शकुंतलाताई राजपूत, संगीताताई साबळे, संजय पगारे, वसंत घोडेराव, हमराजभाई मंसुरी, साहेबराव भालेराव, नाना पगारे, शंकर ढोमसे यांच्यासह अनेक पदाधिकारी उपस्थित होते.
पहिले तर माझं बोलायचं असं आहे की बाळासाहेबांनी जो माझ्यावर विश्वास टाकला आहे तो पूर्ण करायचा आहे आणि शेतकऱ्यांच्या हक्कासाठी लढायचं आहे. आणि मला सगळ्या शेतकऱ्यांचं मला पाठिंबा आहे, माझ्या मराठ्यांचा पाठिंबा आहे, माझे वंचित बहुजन समाजाचे लोक आहेत त्यांचा पाठिंबा आहे, आदिवासींचा पाठिंबा आहे माझ्याकडे. तर माझा 100% गुलाल होणारच. आणि भगरे सरांचं आपले सॉरी भारतीताई ज्या आहेत आता त्यांच्यात माझ्यातच आता थोडंसं लागलेलं आहे. आणि जे तिसरे आहेत आपले भगरे सर, त्यांचा आता जे म्हणताना धडा दाखवायचा, त्यांनी आता दुसऱ्याला दाखवावा, बायांमध्ये न पडू त्यांनी.